आधी विषय ऐकला, अपर्णाने ऐकवला पहिल्या वेळी, तेव्हाच अंगावर काटा आला आणि मी त्यांचे फोटोग्राफ्स पाहिले ओरिजिनल मंगलाजींचे. खूप वेगळं वाटलं जेव्हा पहिल्याच वेळी ऐकलं तेव्हा, कारण माहिती नव्हती भारतातली ॲसिड अटॅक पहिलीच केस वगैरे. मला आणि शशांक दादांना तर खूप आनंद झाला, आम्हाला एक काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि ज्या मंगलाजींच्या ॲक्च्युअल आईवडिलांनी जे सहन केलं असेल, म्हणजे त्यांना सलाम आहे. आणि मंगलाजींची will power, आपण म्हणतो ना, where there is a will there is a way, मंगलाताईंनी हे सिद्ध करून दाखवलं. खरंच मंगलाताई, तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे, खूप बरं वाटतं, प्राऊड फील होतं. आणि आमच्या शिवालीचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की बऱ्याच नायिका आपण बघतो, आधी मी किती सुंदर दिसते, मी किती मेकअपमध्ये छान दिसते हे बघत असतात. अशा वेळी शिवालीनी जवळजवळ 90% फिल्ममध्ये तिचा असा मेकअप होता आणि त्या मुलीनी तो केला आणि 12-12 तास ती त्या मेकअपमध्ये असायची. त्यामुळे मी शिवालीचंही मनापासून अभिनंदन करते. आणि आमची डिरेक्टर अपर्णा होशिंग, खूपच मजा आली अपर्णाबरोबर काम करताना. एक तर लेडी डिरेक्टर म्हणून आमचा एक जरा असा हळवा कोपरा <laughs> आणि खूप छान. आणि अरुण वर्माजींचं नाव घेईन, म्हणजे एक दोघांचं जे काही कॉम्बिनेशन होतं आमचे सिनेमॅटोग्राफर आणि अपर्णाचं, खूप मजा येत होती काम करायला. म्हणजे आम्ही सगळीच टीम इथे आज हजर आहोत. हे दोन आमची मुलं आहेत. शशांकजींबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, खूप उत्तम अभिनेता, म्हणजे मी त्यांच्या फिल्म्स आधी पाहिल्या होत्या फेस्टिवलला किंवा मी ज्युरी असताना, पण मजा आली त्यांच्याबरोबर काम करताना. डॉक्टर सुनील, संजीवजी, तर असं एक सेटवरचं वातावरणच छान होतं. त्यामुळे मेघना एक वेगळी पर्वणी होती आमच्यासाठी की एक वेगळी फिल्म करायला मिळाली. आणि आता आम्ही जेव्हा वेगळ्या भूमिकांच्या शोधात असतो आणि असं काहीतरी मिळालं तर खूप समाधान मिळेल.
किती छान, खूप छान. आणि आम्हाला आवडतं तुम्हाला बघायला.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.